राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
म्हणजे वर्षापासून सांगतो, तेवढ्या वर्ष झोपडपट्टी आहे.
कधी
आज टाटानगर झोपडपट्टी आहे. तीस पस्तीस वर्षापासून एक कोकण भवन स्टेशन पण नव्हतं आणि कोकण भवनच्या अधिकाऱ्यांना पण माहिती आहे, रायगड भवनच्या अधिकाऱ्यांना माहिती, स्वतः इथं भाज्या पण घेतात. आणि हे वस्ती आज तीस पस्तीस वर्षापासून असताना आमचे मुलं शाळेत जातात आगरुलीच्या, आणि ते मुन्सिपाल्टीची शाळा आहे. आणि आमचे मुलं तीन दिवस झाले शाळेत जात नाही, कारण की रस्ताच नाही, यांना पत्रे मारले म्हणून. मला असं म्हणायचं आहे की हा रस्ता आम्ही कधीच बंद करू शकणार नाही. तो रस्ता तिकडचा आहे, गड्डे झाले मोठे मोठे, त्यांनी दगड रचले आणि आणि एखादी मुलाच्या अंगावर पडला किंवा माणसाच्या बाईच्या अंगावर पडला, मग जाताच येत नाही त्या रस्त्याने. फक्त हा एकच रस्ता एवढा आहे की आम्हाला जायला पुरी वस्ती चारशे साडेचारशे घराची वस्ती आहे. आणि आमच्या मुलांची शाळाचे त्या दिवशी दोन दप्तर पडले, ती बाई पडली आणि एम जे मध्ये दोन महिला आमच्या ॲडमिट पण आहे. आणि यांना न विचारता पुसता का आपण तुम्ही अनलिगल आहे बोलतात, तुम्ही बोलायचंच नाही अजिबात. आम्ही माणसं अनलिगल आहे का? आम्ही माणसं लिगल आहे ना, आमचं वोटिंग लिगल घेता तुम्ही, पाच वर्षातून आमच्याकडे हात जोडत येता, टाटानगर कुठे ते विचारता आणि तुम्ही आम्हाला आश्वासन पण देता की तुम्हाला रस्ते करून देऊ, तुमचे सर्वे करून देऊ, तुम्हाला हे देऊ, तुम्हाला ते देऊ. आणि तुमचं इलेक्शन संपलं की तुम्ही डायरेक्ट बोलता की तुम्ही अनलिगल आहे, त्यांना तोडून करून जाऊ द्या, नंतर बघता येईल, आम्ही येऊ शकत नाही, सरकारी कामात अडथळा देत येत नाही. मग तुम्ही काय येता आमच्याकडे? आम्ही वस्ती नाही बोलता, तुम्ही अनलिगल आहे, तुम्ही तुमचा काय अधिकार नाही यायचा. आम्ही हा रस्ता जीव जरी गेला, आमचे मुलं शिक्षणातून वंचित झाले, तीन दिवस झाले, आम्ही हा रस्ता कधी बंद होऊ देणार ना. आमचा हा रस्ता आहे, आमच्या इथे रोजगार पण आहे. आज पन्नास पन्नास चाळीस हजाराचा माल सरडा आणि तेच रोजगार वस्तीमध्ये राहणार आहे. आमचे भाजीवाले आहे ना वस्तीमध्ये राहणार आहे. आणि या लोकांना पण माहिती आहे अधिकाऱ्यांना की हे भाजीवाले तीस वर्षापासून खरोखर भाजी विकता का नाही, ते खूप भाज्या नेतात, सस्ती भेटते म्हणून, फ्रेश माल भेटतो म्हणून. आज लोकांचे तोंडे एवढे जात, त्यांचा रोजगार सर बसला, मोड्या बसल्या, आता कशानं माल आणतील? त्यांच्याजवळ आता एक रुपया सुद्धा राहिला नाही. ते सड्याची वस्तू पुरी फेकली बघा, तिथं ते ढीग लागला बघा, गाडी भरता येते. मग माझं काय म्हणणं आहे, आम्ही माणसं असून आम्हाला काय एवढे छळ करताय का? आमच्या पाठीमागे तुम्ही लागले. आम्ही या घेऊन दप्तर घेऊन.
आज ह्या ठिकाणी सुनंदाताई बाविस्कर यांनी या ठिकाणी काल सिडकोच्या अधिकाऱ्यांनी पत्रे ठोकल्यानंतर आता शाळा सुरुवात झालेली आहे आणि शाळा आग्रोळीमध्ये महापालिकेची शाळा आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची त्या सेक्टर आठमध्ये शाळा आहे. बरेच विद्यार्थी शाळेत जातात, कमीत कमी साडे ते चार ते साडेचारशे लोक त्या ठिकाणी टाटानगर वस्तीमध्ये राहत आहे. मग ह्या लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होत आहे आणि त्रास झाल्यामुळं मग जाणार कुठून? पलीकडच्या बाजूला जर बाथरूम कोण गेले तर पलीकडच्या बाजूला हायवे पडतो आणि या बाजूला जर आले तर या बाजूला जो तो रेल्वे स्टेशन बनवलेला आहे, तलोजाला जाणारी मेट्रो ट्रेनचं रेल्वे स्टेशन आहे, सध्या तिकडचं काम चालू आहे. त्या मेट्रो ट्रेन काम चालू असल्या कारणामुळे त्या वरून जर काय पडला तर त्या मुलांना किंवा तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्या नुकसान होणार आहे. तर म्हणून हा जो गेट रस्ता आहे, हा जो रस्ता आहे फक्त टाटा नगरवाल्यासाठी आहे. ही रस्ता आजपासून नाही, हे सिडको आपल्याला ही जागा विकण्यासाठी किंवा प्लॉट तयार करून लोकांना विकण्यासाठी त्या लोकांनी इथं पत्रा मारून आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे. आम्हाला सिडकोला मान सांगणं आहे, तुम्ही या टाटानगर रहिवाशांना रस्ता द्या, मग नंतर तुम्हाला कुठं पत्रे मारायचे मारा. या ठिकाणी व्यापारी काय लोक व्यवसाय करतात, फेरीवाले आहेत, फेरीवाल्यांचं लायसन त्यांच्याकडे आहे. ते फेरीवाले इथं पूर्ण टाटा आपला कोकण भवनचे, रायगड भवनचे आणि सिडको भवनमधले सर्व अधिकारी या ठिकाणी भाजी वगैरे फ्रेश माल मिळतो येतात. त्यांचं सुद्धा दोन दिवस झाला लॉस केलेला आहे. पावसाळ्यामध्ये त्यांचा दहा दहा वीस वीस हजाराचा लॉस केलेला आहे. या सिडको प्रशासनानं असं करायला नाही पाहिजे. जर तुम्हाला पत्रा खरोखर मारायचं होतं तर पहिले आमच्या टाटानगर वस्तीला रस्ता द्यायला पाहिजे होतं. जर तुम्ही जर रस्ता नाही दिला, जर असे जर तुम्ही आडमुठपणाने भूमिका जर घेतली असती, आज बरं झालं की आमदार मंदाताई म्हात्रे यांना सांगितलं किंवा तुम्ही तुमच्या रस्त्यासाठी काढा, मी बघते काय होईल ते. मग थोडीशी त्यांना धीर आली, हिंमत आली, मग ते पत्रे काढलेले आहेत आणि जाण्या येण्यासाठी रस्ता केलेला आहे. तर या शासनाला या शासनाला माझी विनंती आहे की जोपर्यंत टाटानगरला तुम्ही रस्ता देत नाहीत तोपर्यंत अजिबात पत्रा मारू नये, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जर तुम्ही रस्ता मारण्याचा प्रयत्न केला तर आम्ही टाटानगरची वस्ती या रोडवर बसल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलताना मी इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र. घर हक्क संघर्ष समितीचा विजय असो. घर हक्क संघर्ष समितीचा विजय असो.